जय.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? आय तुम्ही मजा असाल. तर आज तर रेडी झाले आहेत सगळी पोरं त्यात टी शर्टवर आणि
धवले ना.
आंघोळ वगैरे धवलेली आहे. इकडे बघू शकता, काही जण झोपलेले आहेत, काही जण रेडी झालेले आहेत. पालखी काढायची आहे लवकर. तर चला, आपल्यासाठी बिस्किट पण आहे आणि चाय पण आलेला आहे. <clears throat> चाय पिऊन घेतो आता. चाय प्याल का? चला चला, आता चाय पिऊन घेतो. भेटूया डायरेक्ट आता. किती माज रे तुला. इकडे कांदे आहेत आणि इकडे कॅश आणल्यात. कशाला? उरवाटी.
ते आजचे लास्ट शो आहे ना, बाकी त्यासाठी आणले, बाकी काय.
संपले का?
रातचे संपले, आता मागवले परत.
आता परत मागवले का?
हां.
अच्छा, चालेल चालेल. चला तर आता मस्तपैकी आता नाश्ता करू आणि आता पालखी निघेल थोड्याच वेळात डायरेक्ट आता आपल्या का एकविराईच्या मंदिराजवळ. तर चला, डायरेक्ट तिकडे भेटतो. म्हणजेच आता आता भेटूया, भरपूर एन्जॉय करू. आणि गुलाल तर असणारच, गुलालामध्ये तर हे होईलच.
पहिला
आणि काही काही जणांनी चांगले कपडे घातलात, त्यांचे पण आता वांदे होतीलच.
नाही, आम्ही तर तयारी चालू आहे.
हां, तर चला भेटूया पुढे. चला, आता पालखी निघालेली आहे डायरेक्ट आपला थेट एकविरेच्या मंदिराजवळ. जय आये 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 आये. चला, आता चाललेलो आहे आम्ही डायरेक्ट इकडे आणि इथे आता टेम्पोत आहे. भरपूर दुराला गेले आहेत त्या मागं. आता आलेलो आहे. एकविरा माते की आये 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 आये. या साईडला तुम्ही बघू शकता.
हो, गुलालात मागलेत तुम्ही?
खूप खूप मस्त गेली.
चला तर इकडे आलेले आहेत सगळे उमाड्याची पब्लिक. इकडे बघू शकता पालखी अजून तिकडे गुलाल उडतो तिकडे आहे. चला. जय.
जाणार नाही. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल अशी वर्तणूक करू नका.
संकेत टोने. एकविरा माते की.
एकविरा माते की आये आये. चला, तर बँड बँड वाजून देत नाही. गेल्या वेळेस हे झालेलं आहे इथं मधमाशांचा, त्याच्यामुळे बंद केलेला आहे. एकविरा माते की. सगळी जण नका चालू. एकविरा माते की आये. सो चला, आम्ही आता चालत चाललो इकडनं. या साईडला बघू शकता. आये नाही. आणि हे बघा, व्हाईट कपडे घालून हे नंतर लाल होतील, तुम्ही बघू शकता थोड्या वेळात. बोलू नका रे. आये आये. तुम्ही बघू शकता विश्रांती करता वेळेस. कसं काय वाटलं तुम्हाला? एक नंबर ना?
दोन्ही ब्लॉगर यमो यप्पी रोम रोम भाइयों, सिस्टम फाड़ देंगे.
तो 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 बायांना काय काय पाहिजे? ए, बायांना काय काय पाहिजे? बोल ना.
बायला काय मान पाहिजे?
तर चला मंडळी, चला, सगळे बसलेले आहेत इकडे. कुठला महाराज हो? तुम्ही या साईडला बघू शकता बकरा, मुंडी डाल आणि या साईडला यांचं जेवण करून झालेलं आहे. तर आता आता जरा आलो आम्ही वरून आणि आंघोळ वगैरे केली, तर डबका पण सोडत नाही. मस्तपैकी आंघोळ केली. अरे, तर आता थोडासा नाचू. ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि जेवण पण चालू आहे आणि गावातले भरपूर पब्लिक आलेले आहे.
वॉशिंग पावडर.
सो आता आम्ही चाललेलो आहे डायरेक्ट घरी.
बघू शकता मी कशा बसलोय. इकडे बघू शकता, या साईडला हँडल धरले आणि मी इकडे बघू शकता चौघ जण हवे. धर, धर.
तर काही बघू शकता आता आम्ही चौघ चौघ जण आहेत.
चौघ चौघ
आता
दोन तीन गाड्या पलटी करत आलो आम्ही.
आम्ही आता दोन तीन गाड्या हे बघा, एक मी दुसरा उतारलो, हे तिसरा उतारला, चौथा ड्रायव्हर उतारला आमचा.
तिसरा काळा बघा चौथाला.
आणि बघू शकता
आता येतोय आम्हाला.
पिकअप आहे.
दुसरी पिकअप आमचा ओला ड्रायव्हर समाधान दादा कारभारी.
चला चला.
चला आता नंतर.
सो गाईज, आता इथेच एंड करतो. कसा वाटला तुम्हाला 4 दिवसाचा ब्लॉग? आवडले असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ए थांबा, अरे चल चला.